माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्या निष्ठेने शिवसेना उभी केली आणि बाकी सगळ्या शिवसैनिकांनी अंगावरती लाठ्या काठ्या सोसून ही शिवसेना वाढवली, त्यावेळेला हे उद्धव ठाकरे ना हेलिकॉप्टरमधून फोटोग्राफी करत होते. आणि त्याच्यामुळे मला उद्धव ठाकरेंना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही स्वतः कुठे होतात? आधी तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्याला प्रश्न विचारा ना की ज्यावेळेला पहलगामला हल्ला झाला त्यावेळेला साधं एक ट्विट न करणारे, पहलगामचा हल्ला झाला त्यावेळेला तुम्ही लंडनला कुटुंबाच्या सोबत फिरायला जाणारे हे उद्धव ठाकरे, तुमचं प्रेम खरं आहे? महाराष्ट्रातल्या ज्या आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं त्यांना कधी जाऊन त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची भूमिका ही कधी उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे का? अरे तुम्ही तुमच्या घरामध्ये राहणार, तुम्ही तुमच्या बायको लेकरं ह्यांच्यासोबत मजा मारणार आणि फक्त जेव्हा राजकारणाचा असा काहीतरी नाटक उभं करायचं असेल त्यावेळेला मात्र तुम्हाला देशप्रेम आठवणार. बरं ते जाऊ दे, आता जिथे कुठे हे नेपाळमध्ये जे आपले पर्यटक अडकलेले होते त्यांच्या संदर्भात तरी त्यांना कधी एखादा फोन करून तरी त्यांनी कधी चौकशी केलेली आहे का? ह्याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यावं.
ताई, खरं तर या सगळ्या विषयामध्ये काल सोलापूरमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस झाला, अनेक ठिकाणी नुकसान झाले. खासदार प्रणिती शिंदे महापालिका आयुक्तांच्या भेटीला गेले होते. अगदी टेबल बडवून त्यांनी त्यांचा राग जो आहे त्या ठिकाणी आयुक्तांना धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. आपण या सगळ्याकडे कशा पद्धतीने बघता?
बघा, मला वाटतं की 15 वर्ष आमदार असणाऱ्या बरजांचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते, महाराष्ट्राचे अनेक वेळेला अर्थमंत्री होते, राजकारणातली सगळी मोठी मोठी पदं 40-50 वर्ष सत्ता ज्यांच्या घरामध्ये नांदली, ते स्वतः सत्तेवरती असताना जर त्यांनी कामं चांगल्या पद्धतीनं केली असती, लोकांचे प्रश्न मिटवले असते, तर आज एवढा राग येण्याचं त्यांना काहीच कारण नव्हतं. त्यामुळे आधी आपण सत्तेवरती असताना, आपण लोकप्रतिनिधी असताना आपण किती कामं केलेली आहेत हा प्रश्न प्रणितीताईंनी स्वतःला विचारला पाहिजे. फक्त फोकसमध्ये येण्यासाठी कधी देशाच्या बांधवांचा अपमान करायचा, देशाच्या सैन्याचा अपमान करायचा, ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणायचं, राहुल गांधीजींना खुश करण्यासाठी अशा पद्धतीची विधानं करायची, हे सगळं त्यांनी थांबवावं. ज्या भागाच्या त्या 15 वर्ष लोकप्रतिनिधी होत्या त्या भागामधल्या प्रत्येक घराघरामध्ये आज ड्रेनेजचं पाणी घुसलेलं आहे. ज्या भागातल्या त्या लोकप्रतिनिधी होत्या तिथल्या महिलांच्या साध्या शौचालयाची व्यवस्था त्यांना नीट करता आलेली नाही आहे. त्यामुळे आधी आपण काय केलं हे त्यांनी तपासून बघावं आणि मग त्यांनी हा आकांड तांडव करावा. त्यांच्या ह्या निरर्थक आकांड तांडवाला आम्ही जास्त महत्त्व देत नाही.
उद्या महिला आघाडीचं आंदोलन आहे 11 वाजता शिवसेनेचं सिंधू.
हर घर से सिंदूर असं म्हणत उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना सांगितलेलं आहे की आता पंतप्रधानांना कुंकूच्या पुड्या पाठवा, अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे.
उद्या.
उद्धव ठाकरेंना काय?
ज्यांनी आपण मुख्यमंत्री असताना फक्त माझं फेसबुक माझा लॉकडाऊन हे अभियानच राबवलं, ते उद्धव ठाकरेंना आज अचानक सिंदूरची आठवण कशी काय झाली? मला सांगा की ज्या वेळेला त्या पहलगाममध्ये हे सगळे दहशतवादी लोकांना मारत होते तेव्हा उबाठा कुठे होती, तेव्हा उद्धव ठाकरे कुठे होते, तेव्हा ह्यांना का बरं देशप्रेम आठवलं नाही? बरं, आज ते देशप्रेमाबद्दल नरेंद्र मोदीजींना काय सिंदूर पाठवतायत, हे पाठवतायत. मग मला वाटतं की आपण उद्धव ठाकरेंना एक प्रश्न विचारला पाहिजे. ज्या काँग्रेसच्या सोबत तुमची युती आहे त्या काँग्रेस सरकार कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलून तिथे सेंट मेरीचं नाव देत आहे, मग तेव्हा उद्धव ठाकरेंच्यामध्ये दम नाही आहे का काँग्रेसच्या विरोधामध्ये बोलायचा? त्यामुळं त्यांनी देशहित, देशप्रेम या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या तोंडामधून शोभत नाही आहेत. ते उद्या जे काही आंदोलन करणार आहेत ते आंदोलन म्हणजे फक्त एक फार्स आहे आणि त्यांच्या या फार्सला जनता भुलणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.